विदर्भातील प्रत्येक बातम्या श्याम कृपा फ्लेक्स येथे नवीन फ्लेक्स मशीनच लोकार्पण सोहळा संपन्न खासदार अमर काळे यांच्या उपस्थितीत धामणगाव येथे श्याम कृपा फ्लेक्सच्या पंधराव्या वर्षपूर्ती निमित्त आयोजित अमर काळे उपस्थित होते वर्धा लोकसभा खासदार अमर काळे यांच्या हस्ते नवीन फ्लेक्स मशीनचं लोकार्पण करण्यात आलं वेळी खासदार अमर काळे यांनी प्रतिक्रिया देताना म्हणाले की भाजपनं लावलेले राहुल गांधींवर आरोप खासदार अमर काळे यांनी फेटाळले आहे आणि जर आपण तर आरक्षणाच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीचं कुठलंच वक्तव्य राहुलजीने केलेलं नाही आहे चुकीचं पद्धतीनं ती क्लिप लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचे लोकं करतात आहे आणि त्यामुळं देशातली जनता सुजाण आहे आणि मी जरी समजतो की ती क्लिप जर आपण पूर्ण ऐकली जी ते ज्या पद्धतीने ते बोलले आरक्षणाच्या संदर्भामध्ये आणि ज्या गोष्टीचा भाऊ होता भारतीय जनता पक्षाचे लोक करतात आहे याच्यामधं म्हणजे जे बोललं नाही ते एखाद्याच्या तोंडी कसं टाकलं पाहिजे हे सर्वात जर कोणाकडनं शिकायचं शिकायचं झालं ते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडनं आपण शिकलो पाहिजे त्यामुळं माझं इतकंच या निमित्तानं सांगणार आहे की खोटे आरोप आहेत आणि देशातली जनता भारतीय जनता पक्षाला ओळखू नये त्यामुळं निश्चितच याचा काही फरक फरक निमित्तानं पडणार नाही आणि देशातल्या जनतेने मागच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला आपली जागा दाखवून दिलेली आहे कारण की जेव्हा भारतीय जनता पक्ष अब्की बार चारस पारचा नारा देत होता त्यांना इतर पक्षांच्या सोबतीने या ठिकाणी सरकार बनवावं लागलं सोबत त्यांना निती आपला चंद्राबाबू असेल नितीश कुमार असेल यांना सोबत घेऊन सरकार बनवावं लागलं आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये मी जरी समजतो की शेवटची घटना भारतीय जनता पक्ष या देशामध्ये आता हे करतं आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये निश्चित एक मोठं परिवर्तन देशामध्ये होईल आणि इंडिया आघाडीचं सरकारसुद्धा देशामध्ये येईल आणि राहायला आरोप राहुलजींच्या संदर्भातला तर या सर्व याचा आम्ही निषेध करतो आणि ही फॅमिली आहे देशाकरता बलिदान करणारी फॅमिली आहे आणि यांच्यावर देशाच्या लोकांचा पूर्ण विश्वास आहे त्यामुळं कोणी कितीही आरोप केले तरी त्याचा कुठलाच फरक पडला नाही